तर माझ्या लाडक्या व आवडत्या अशा वर्ग 11वी कॉमर्सच्या विद्यार्थी मित्रांनो, मी आज आपणासमोर एक नवीन असा व्हिडिओ घेऊन येत आहे. तर विषय आहे सचिवाची कार्यपद्धती, अर्थात चिटणीसाची कार्यपद्धती, वर्ग 11वा वाणिज्य. तर जे काही पहिलं प्रकरण आहे चिटणीस, तर या संदर्भामध्ये मी आपणास आज टीचिंग करणार आहे. आणि चिटणीस म्हणजे काय, चिटणीस शब्दाची उत्पत्ती कशी झाली, चिटणीस या शब्दाची व्याख्या आणि अर्थ, चिटणीसाची वैशिष्ट्ये कोणती, चिटणीसाचे महत्त्व काय आहे मानवी जीवनामध्ये, चिटणीसाचे वेगवेगळे प्रकार कोणते, उदाहरणार्थ खाजगी चिटणीस, त्यानंतर संस्थात्मक चिटणीस, संस्थात्मक चिटणीसाचे प्रकार कोणते आहेत, उदाहरणार्थ नफा हेतू नसलेल्या संस्थेचा चिटणीस, त्यानंतर सहकारी संस्थेचा चिटणीस, संयुक्त स्कंद प्रमंडळाचा चिटणीस, सरकारी खात्याचा चिटणीस आणि चिटणीसाचे कार्य, चिटणीसाचे गुण आणि त्यानंतर फरक. तर एवढ्या युनिटचा आपल्याला या प्रकरणामध्ये अभ्यास करायचा आहे. तर प्रकरणाला सुरू करण्यापूर्वी मी आपणाला काही विनंती करू इच्छितो. तर ती विनंती माझी पहिली अशी असेल की ज्यांना ज्यांना माझा व्हिडिओ अतिशय आवडला असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला बहुसंख्येने लाईक करायचं आहे, कमेंट्स करायचं आहे, तसेच शेअर करायचं आहे. त्याचबरोबर सबस्क्राईब देखील करायचं आहे, बाजूच्या घंटीला बेलला क्लिक करायचं आहे, जेणेकरून आगामी काळामध्ये माझे नवनवीन व्हिडिओ यूट्यूबवर येतील, त्याचा तुम्हाला सर्वाधिक आणि सर्वात अगोदर लाभ मिळेल. त्या दृष्टिकोनातून तुम्ही बेलला प्रेस करा, सबस्क्राईब करा. तर एवढी विनंती तुम्हाला करून मी आजच्या व्हिडिओ लेक्चरला सुरू करीत आहे. तर माझा अल्पसा परिचय सांगायचं राहूनच गेलं, तर माझं नाव आहे प्राध्यापक Shivadatta Gawali. मी हल्ली श्री सरस्वती भुवन कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय या औरंगाबाद या ठिकाणी मी प्राध्यापक म्हणून कार्य करत आहे. वाणिज्य शाखेसाठी वर्ग आहेत 11वी व 12वी. तर माझ्या लाडक्याशा विद्यार्थी मित्रांनो, आपला व्हिडिओ लगेचच सुरू होणार आहे महत्त्वाचा. तर बघा मग, चिटणीस प्रकरण पहिले प्रस्तावना बघूया आपण. सर्वप्रथम प्रस्तावनेमध्ये काय सांगायचं आहे बघा. भारतीय अर्थव्यवस्था ही झपाट्याने विकसित होत आहे. तर भारतातील जी काही अर्थव्यवस्था आहे तिचा झपाट्याने विकास होऊ लागलेला आहे आणि जगातील सर्वात वेगाने वाढणारी सेवा क्षेत्रातील एक अग्रगण्य अर्थव्यवस्था म्हणून भारतीय अर्थव्यवस्था ओळखली जाते. तर नंतरच्या पॉईंटमध्ये असं सांगता येईल की जगात ज्या ज्या अर्थव्यवस्था वेगाने वाढत आहे त्यामध्ये आपली अर्थव्यवस्था प्राधान्यक्रमाने आहेच आणि जगातील सर्वात वेगाने वाढणारी सेवा क्षेत्रातील एक अग्रगण्य अशी अर्थव्यवस्था म्हणून आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेला संबोधले जाते. सध्याच्या अर्थव्यवस्थेत विविध प्रकारच्या व्यवसाय संघटनांच्या संख्येत वाढ झालेली आहे. म्हणजे आपली जी काही अर्थव्यवस्था आहे भारत देशाची, तर त्या अर्थव्यवस्थेत विविध प्रकारचे व्यवसाय स्थापन झालेले आपणाला दिसतात. अशा व्यवसायाची स्थापना, आधुनिकीकरण, विस्तारीकरण, विविधतेसाठी पैशाची म्हणजेच वित्ताची आवश्यकता असते. तर व्यवसाय कुठलाही असो, छोटा असो, मध्यम असो, मोठा असो, तर त्याची स्थापना करायची असेल किंवा व्यवसायाचे आधुनिकीकरण करायचं असेल किंवा व्यवसायाचं विस्तारीकरण करायचं असेल, म्हणजे व्यवसाय वाढवायचा असेल, व्यवसायामध्ये काही सुधारणा करायची असेल, म्हणजे नवीन काही स्किल्स त्यामध्ये नवीन टेक्निकल्स आपल्याला उपयोगात आणायचे असतील किंवा विविधता आणायची असेल आपल्या व्यवसायामध्ये, तर आपणाला पैशाची म्हणजे भांडवलाची म्हणजे वित्ताची अत्यंत आवश्यकता असते. कॉर्पोरेट क्षेत्रात आर्थिक व्यवस्थापन महत्त्वाचे आहे. तर कॉर्पोरेट म्हणजे सहकार क्षेत्रामध्ये आर्थिक व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. व्यवसायाचा विकास करण्यासाठी विशेष ज्ञान, क्षमता आणि तज्ज्ञ असलेल्या व्यक्ती या भारतासाठी महत्त्वाच्या ठरल्या आहेत. तर व्यवसायाचा विकास करण्यासाठी आपल्या भारतामध्येच अतिशय नवनवीन ज्ञान, आधुनिक ज्ञान, क्षमता, कॅपॅसिटी आणि तज्ज्ञ. तज्ज्ञ म्हणजे विचारवंत वगैरे, शास्त्रज्ञ असलेल्या व्यक्ती भारतासाठी महत्त्वाच्या ठरत आहेत किंवा ठरल्या आहेत. चिटणीसाचा व्यवसाय हा असा एक व्यवसाय आहे जो व्यवसाय आणि संस्थांच्या बदलत्या मागण्यांची पूर्तता करतो. तर चिटणीसाचा व्यवसाय हा असा एकच असा व्यवसाय आहे की जो व्यवसाय जशा जशा संस्था बदलतात, म्हणजे संस्थांचे प्रकार बदलतात आणि संस्थांचे मागणी म्हणजे संस्थेच्या मागणीप्रमाणे चिटणीसाचा व्यवसाय आहे. म्हणजे संस्थांच्या बदलत्या मागण्याची पूर्तता करणारा हा चिटणीसाचा व्यवसाय आहे. म्हणजे संस्था म्हटल्यानंतर त्यांच्या विविध मागण्या आल्याच आणि त्या विविध मागण्या पूर्ण करण्याची जबाबदारी, पूर्तता करण्याची जबाबदारी चिटणीसाची असते, चिटणीस व्यवसायाची असते. म्हणून असं म्हटलेलं आहे की चिटणीसाचा व्यवसाय हा असा एक व्यवसाय आहे जो व्यवसाय आणि संस्थांच्या बदलत्या मागण्यांची पूर्तता करतो. चिटणीसाची कार्यपद्धती हा विषय विविध प्रकारच्या चिटणीसाचे महत्त्व, वैशिष्ट्य, गुण, प्रकार, पात्रता, कार्य, कर्तव्य आणि संयुक्त भांडवली संस्थेची कार्यप्रणाली इत्यादी हाताळतो. तर चिटणीसाची कार्यपद्धती या विषयामध्ये काय शिकायचं आहे आपल्याला? तर चिटणीसाची कार्यपद्धती यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही चिटणीस असतात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे जे काही चिटणीस असतात त्या चिटणीसाचं महत्त्व काय आहे, तसेच त्या चिटणीसाची विशेषता काय आहे, तसेच चिटणीसाचे गुण कोणते आहेत, चिटणीसाचे प्रकार कोणते आहेत, तसेच चिटणीस होण्यासाठी कोणती शैक्षणिक पात्रता आवश्यक असते, तसेच चिटणीसाचं कार्य कोणतं, चिटणीसाचं कर्तव्य कोणतं आणि चिटणीसाची जबाबदारी काय आणि संयुक्त भांडवली संस्थेची कार्यप्रणाली इत्यादी बाबतीमध्ये अभ्यास आपल्याला चिटणीसाच्या कार्यपद्धती, अर्थ सचिवाच्या कार्यपद्धतीमध्ये करायचा आहे. तर कार्यपद्धती म्हणजे काय? तर कार्यपद्धती म्हणजे एखादे विशिष्ट काम करणे होय, यात शिकणे व कुशल बनणे. तर कार्यपद्धतीचा अर्थ असा होतो की एखादे विशिष्ट काम करणे होय, यात शिकणे व कुशल बनणे. कुशल म्हणजे त्यातील स्किल्स डेव्हलप करणे, आपल्या अंगी स्किल्स त्यात त्याविषयीचे स्किल्स आत्मसात करणे. तर आपण आता प्रस्तावना बघितली, त्यानंतर आपण चिटणीस शब्दाची उत्पत्ती कशी झाली ते बघू. चिटणीस शब्दाची उत्पत्ती. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात दैनंदिन पत्रव्यवहार आणि वित्तविषयक कार्यामध्ये गुंतलेल्या व्यक्ती म्हणजे सचिव होय, अर्थात चिटणीस होय. तर 19व्या शतकाच्या उत्तरार्धात म्हणजे काय? 1950 नंतरचा काळ म्हणजे पूर्वार्ध आणि 1951 पासूनचा पुढचा काळ म्हणजे उत्तरार्ध. तर त्या उत्तरार्धामध्ये दैनंदिन पत्रव्यवहार म्हणजे नित्याचे जे काही पत्रव्यवहार आणि वित्तविषयक कामं म्हणजे आर्थिक कामं म्हणजे अर्थविषयक कार्य जो व्यक्ती करतो त्याला सचिव असं म्हटलं जातं. या व्याख्येचा अर्थ थोडक्यामध्ये असा सांगता येईल. तर 19व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये जे काही दैनंदिन पत्रव्यवहार करावे लागत होते, तसेच वित्तविषयक कार्य सांभाळावे लागत होते, तर त्या वित्तविषयक कार्यामध्ये आणि दैनंदिन पत्रव्यवहाराच्या कामामध्ये जी व्यक्ती सतत कार्यमग्न असते तिला सचिव या नावानं किंवा चिटणीस या नावानं ओळखतात. तर लॅटिन भाषेतील सेक्रेटस किंवा सेक्रेटम, सॉरी, लॅटिन भाषेतील सेक्रेटम किंवा सेक्रेटस बरोबर आहे, याचा अर्थ गोपनीय. तर लॅटिन नावाची एक भाषा आहे, जशी मराठी भाषा आहे तशीच लॅटिन नावाची एक भाषा आहे आणि त्या भाषेमध्ये सेक्रेटमचा अर्थ काय होतो तर गोपनीय. सेक्रेटम म्हणा किंवा सेक्रेटस म्हणा, तर या शब्दाचा अर्थ होतो गोपनीय. तर तुम्ही म्हणाल गोपनीय म्हणजे काय, आम्हाला स्पष्ट सांगा. तर गोपनीय म्हणजे गुप्तता. आपण एखादी गोष्ट गुप्त ठेवणे म्हणजे ती गोष्ट पुन्हा पुढे उघड न करणे, त्याला म्हणायचं गोपनीय. सेक्रेटरी या इंग्रजी शब्दाची उत्पत्ती लॅटिन भाषेतील सेक्रेटरियस या शब्दापासून झाली, ज्याचा अर्थ अशी की जी व्यक्ती दुसऱ्या महत्त्वाच्या व्यक्तीसाठी काम करते. मग आपल्याला सेक्रेटम आणि सेक्रेटस या दोन शब्दाचा अर्थ कळाला, तर तो अर्थ काय आहे? गुप्तता किंवा गोपनीयता. तर पुढे सेक्रेटरियस नावाचा जो काही लॅटिन शब्द होता लॅटिन भाषेतील, आता जशी मराठी भाषा आहे तशी लॅटिन भाषा आहे, त्यामध्ये सेक्रेटरियस नावाचा एक शब्द आहे आणि त्या सेक्रेटरियसचा अर्थ सेक्रेटरी असा करण्यात आला. म्हणजे सेक्रेटरियसपासून सेक्रेटरी असा इंग्रजी शब्दामध्ये त्याचं रूपांतर झालं, या शब्दापासून झाली, ज्याचा अर्थ अशी व्यक्ती की जी दुसऱ्या महत्त्वाच्या व्यक्तीसाठी काम करते. तर सेक्रेटरियस हा शब्द मुळात लॅटिन भाषेतील आहे आणि सेक्रेटरियसचं रूपांतर पुढे कशामध्ये झालं? सेक्रेटरीमध्ये झालं. तर दुसऱ्या शब्दात सांगावायचं झाल्यास सेक्रेटरी हा जो काही इंग्रजी शब्द आहे तो लॅटिन भाषेतील सेक्रेटरियसपासून निर्माण झालेला आहे किंवा त्याची सेक्रेटरियस या लॅटिन भाषेपासून उत्पत्ती झालेली आहे, निर्मिती झालेली आहे. तर या शब्दापासून झाली असल्यामुळे त्याचा अर्थ आपणास असा घेता येईल की अशी व्यक्ती की जी दुसऱ्या महत्त्वाच्या व्यक्तीसाठी काम करतात. आता व्यक्ती म्हटल्यानंतर एक असाधारण व्यक्ती असू शकते, दुसरी साधारण व्यक्ती असू शकते. तर असाधारण व्यक्ती म्हणजे महत्त्वाची व्यक्ती आणि साधारण व्यक्ती म्हणजे कमी महत्त्वाची व्यक्ती. तर जी कमी महत्त्वाची व्यक्ती असते ती अतिमहत्त्वाच्या किंवा असाधारण व्यक्तीसाठी काम करत असते, त्याला म्हणायचं सेक्रेटरी. तर चिटणीस ही अत्यंत महत्त्वाची व्यक्ती म्हणून ओळखली जाते. तर चिटणीस ही अतिशय महत्त्वाची व्यक्ती म्हणून ओळखली जाते समाजामध्ये आणि अर्थव्यवस्थेमध्ये, की जी अति कार्यमग्न असलेल्या महत्त्वाच्या व्यक्तीचे महत्त्वाचे दस्तऐवज गोपनीय ठेवण्याचं व सांभाळण्याचं काम करते. तर चिटणीस ही व्यक्ती अतिशय महत्त्वाची व्यक्ती का गणली जाते? कारण ती सतत कार्यमग्न असते आणि त्या व्यक्तीला थोडा देखील वेळ नसतो आणि कार्यमग्न असते म्हणजे कोणत्या कामामध्ये ती कार्यमग्न असते मग? तर महत्त्वाचे डॉक्युमेंट्स, दस्तऐवज ती गोपनीय ठेवते. फाईल्स असतील, रजिस्टर्स असतील किंवा काही लेजर अकाउंट्स असतील, जे जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतात, कंपनीचे काही घटनापत्रक असतील, नियमावली असतील, सभासद वही असेल, असंख्य प्रकारचे जे काही कागदपत्र असतात ते संपूर्ण कागदपत्र सचिव गोपनीय ठेवतात आणि योग्य वेळी योग्य व्यक्तीला ते डॉक्युमेंट्स ते सादर करत असतात व ते सांभाळण्याचं काम हा चिटणीस करत असतो. म्हणजे ते डॉक्युमेंट्स अतिशय महत्त्वाचे असल्यामुळे ते डॉक्युमेंट्स खराब होऊ नये किंवा त्याला निष्काळजीपणाने कुणी हाताळू नये याची खबरदारी चिटणीस घेत असतो. रोमन साम्राज्यात स्क्राईब एक व्यावसायिक पत्रलेखक होते. तर रोमन साम्राज्याचा जर विचार केला आपण तर त्या साम्राज्यामध्ये स्क्राईब नावाचा एक व्यावसायिक पत्र लिहिणारा लेखक होता. प्राचीन भारतीय इतिहासात चिटणीसाचे काम करणाऱ्या व्यक्तीला अमात्य, सचिव किंवा चिटणीस म्हणून ओळखले जात असे. तर प्राचीन भारतीय इतिहास जर आपण अभ्यासला तर त्यामध्ये चिटणीसाचं काम जो व्यक्ती करत होता त्या व्यक्तीला अमात्य ही एक पदवी होती, सचिव किंवा चिटणीससुद्धा ही एक पदवी होती. पण जास्तीत जास्त प्रसिद्ध शब्द म्हणजे अमात्य हा होता. अलीकडील काळात राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध खात्यातही चिटणीस नियुक्त केले जातात. तर अलीकडच्या काळामध्ये जर आपण विचार केला तर राज्य सरकार असेल आणि केंद्र सरकार असेल, त्यांच्या विविध खात्यामध्ये म्हणजे विविध डिपार्टमेंटमध्ये चिटणीस हे पद नियुक्त केलं जातं. चिटणीस नावाचा व्यक्ती नियुक्त केला जातो, म्हणजे चिटणीस या पदावर व्यक्तीची नेमणूक केली जाते. ते सचिवालयातील मंत्री महोदयाच्या नियंत्रणाखाली कामे करतात. तर राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यांचे विविध डिपार्टमेंट असतील, त्या विविध डिपार्टमेंटमध्ये सचिवालयातील जे काही मंत्री असतात त्या मंत्री महोदयाच्या नियंत्रणाखाली म्हणजे त्यांच्या देखरेखीखाली चिटणीस काम करत असतो. त्याची नेमणूक त्या कामासाठी केलेली असते. तर पुढचा पॉईंट आहे आपला व्याख्या आणि अर्थ. तर ऑक्सफर्ड शब्दकोशाप्रमाणे म्हणजे ऑक्सफर्ड जी काही डिक्शनरी आहे त्या डिक्शनरीमध्ये चिटणीसाची सचिवाची व्याख्या काय दिलेली आहे हिचा अभ्यास आपण थोडक्यात करू. दुसऱ्याच्या वतीने लिहिण्याचे काम करणारी व्यक्ती, विशेषतः जी व्यक्ती किंवा जी दुसऱ्या व्यक्ती, संस्था, मंडळ यांचा पत्रव्यवहार सांभाळणे, नोंदी ठेवणे आणि इतर विविध कामे करण्यासाठी नियुक्त केली जाते तिला चिटणीस असे म्हणतात. तर तुम्हाला सपोज परीक्षेमध्ये प्रश्न विचारला, एका वाक्यात उत्तरे द्या किंवा तुम्हाला विचारलं व्याख्या लिहा, चिटणीस या शब्दाची व्याख्या लिहा, तर ऑक्सफर्ड शब्दकोशाप्रमाणे जर तुम्हाला विचारलं, तिथं जर उल्लेख असेल ऑक्सफर्ड शब्दकोशाप्रमाणे चिटणीस या शब्दाची व्याख्या लिहा, तर तुम्ही लिहायची आहे दुसऱ्याच्या वतीने लिहिण्याचे काम करणारी व्यक्ती, विशेषतः जी दुसऱ्या व्यक्ती, संस्था, मंडळ यांचा पत्रव्यवहार सांभाळणे, नोंदी ठेवणे आणि इतर विविध कामे करण्यासाठी नियुक्त केली जाते तिला चिटणीस असे म्हणतात. तर व्याख्येमध्ये आपण बदल करायचा नसतो आणि व्याख्येमध्ये बदल करण्याचा अधिकार आपणाला पोहोचत नाही किंवा आपल्याला तो अधिकार नाही. म्हणून व्याख्या ॲज it is शब्दामध्ये, जशाच्या तशा शब्दामध्ये ती परीक्षेमध्ये आपल्याला लिहायची आहे.
वाटल्यास तुम्ही मुखोद्गत होत नसेल तर तुम्ही 5 ते 10 वेळेस ती व्याख्या पेजेसवर लिहून काढायची आहे, म्हणजे ती तुमच्या चांगल्या प्रकारे लक्षात राहील, स्मरणात राहील. तर नंबर 2 बघा आता, कंपनी कायदा 2013 कलम 2 कंसात 24 नुसार कंपनी चिटणीस किंवा चिटणीस याचा अर्थ कंपनी सेक्रेटरीज ॲक्ट 1980च्या सेक्शन 2च्या उपकलम 1 मधील सी मध्ये परिभाषित केल्याप्रमाणे ज्याची नियुक्ती कंपनीने या कायद्याखाली कंपनी चिटणीसाने करावयाची कामे करण्यासाठी केली आहे अशी व्यक्ती होय. कंपनी सेक्रेटरीज ॲक्ट 1980नुसार कंपनी चिटणीसाची व्याख्या. तर कंपनी सेक्रेटरीज ॲक्ट आहे 1980 नुसार कंपनी चिटणीसाची व्याख्या बघा. जी व्यक्ती, सोपी व्याख्या आहे, जी व्यक्ती इन्स्टिट्यूट ऑफ कंपनी सेक्रेटरीची सदस्य असते, जी व्यक्ती इन्स्टिट्यूट ऑफ कंपनी सेक्रेटरीची सदस्य असते ती चिटणीस, अशी एक व्याख्या आहे. तर कंपनी कायदा 2013 कलम 2(24 नुसार ही व्याख्या थोडीशी संदिग्ध आहे, म्हणून ही व्याख्या आपण थोडीशी ब्रेक देऊन पाठांतर करू किंवा वाचन करू. पाठांतर तर तुम्ही करणार आहात, तर ती पाठांतर होणे शक्य नसेल तर तुम्ही वहीवर किंवा पेजेसवर ही व्याख्या तुम्ही किमान 10 वेळेस लिहून बघा, म्हणजे ही व्याख्या तुमच्या स्मरणात राहील. तर बघा मग, कंपनी कायदा 2013 कलम 2(24 नुसार कंपनी चिटणीस किंवा चिटणीस याचा अर्थ कंपनी सेक्रेटरीज ॲक्ट 1980च्या सेक्शन 2च्या उपकलम 1 मधील सी मध्ये परिभाषित केल्याप्रमाणे ज्याची नियुक्ती कंपनीने या कायद्याखाली कंपनी चिटणीसाने करावयाची कामे करण्यासाठी केली आहे अशी व्यक्ती होय. तर व्याख्या थोडीशी संदिग्ध जरी असेल तरी तिचे दोन विभाग पाडायचे राहून गेले आपल्या. तर बघा, कंपनी कायदा 2013 कलम 2(24 नुसार एवढा भाग झाल्यानंतर थोडंसं आपण थांबूया. कंपनी चिटणीस किंवा चिटणीस याचा अर्थ या ठिकाणी सुद्धा एक ब्रेक घेऊया. कंपनी सेक्रेटरीज ॲक्ट 1980च्या सेक्शन 2च्या उपकलम 1 मधील सी मध्ये इथे एक ब्रेक घेऊया. परिभाषित केल्याप्रमाणे इथे एक ब्रेक घेऊया. ज्याची नियुक्ती कंपनीने.